आहे. तुम्ही काय राष्ट्राच्या कल्याणाच्या गोष्टी करता? तुम्हाला व्यसनाच्या वाटेवर घेऊन जाणारे चालतात. तुमच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य निर्माण होईल हे संस्कार तुम्हाला लावणाऱ्या त्या राजकारण्यांच्या मागे जायचं चालतं आणि तुम्ही घाबरताय. अरे मनगटा नाहीत का तुम्हाला? तुम्ही नाहीत का? हिंदू म्हणवताय ना तुम्ही स्वतःला? इतरांचा दुस्वास करताय ना? आधी तुझीच क्षमता तपास, धर्माच्या आधी तुझा कर्म तपास, मग तुझा धर्म मोठा होईल. अन्यथा तू असलेलं शंडपण मिरवण्यात आणि लपून छपून राहण्यात तुला नको करायचं, ज्याला करायचं त्याला कर, पण उघड कर, घाबरू नको. हे शंडत्वाचं लक्षण आहे. तुम्हाला अजून मतच कळायचं करत नाही, राजकारण काय कळणार आहे तुम्हाला? कुणासाठी करताय? मला जर तुम्हाला व्याकुळ नाही झालं त्या आमदारकीसाठी, लढा उभारलाय, लढा टिकवायचा आहे, आमदारकी उडत गेली तिकडा. अरे तुम्हाला एवढ्या मोठ्या नगराला साधे तुमचे द्राक्षाचे व्यापारी पैसे बुडून जातात, जातात कुठं या प्रश्न विचारता येत नाही तुम्हाला? काय भूतलावरून निघून गेले काय? पाकिस्तानात गेले काय? आणि गेले असतील तर तुमचं आंतरराष्ट्रीय ते जे मंत्रालय आहे ते तुमच्यासाठी काम करू शकत नसेल तर इथला सदस्य शंड आहे आणि त्यामुळे तुमचं ते काम होत नाही. विचारलं पाहिजे ठणकावून त्या खासदाराला, ए खासदारा, आमच्या दुसऱ्या राज्यात तो पैसे बुडून गेलेला व्यापारी, त्याला काहीतरी दंड कर. दंड केल्याशिवाय ही व्यवस्था सुधारणार नाही. तुम्ही म्हणाल तू का बोलतोय? अरे एकट्याकडे 50-55 कोटी रुपयाच्या तक्रारी आली. माझ्यासारख्या एका साध्या घरात राहणाऱ्या पोराकडे जर 50-55 कोटी रुपयाच्या तक्रारी येत असतील, मी ज्यांना माहित नाही त्या शेतकऱ्यांची काय अवस्था होत असेल. त्या प्रश्नासाठी आमदारकी कामात आली पाहिजे. हजारो कोटी रुपयाचे निधी आणून आणि त्या निधीमधून तुमचं कल्याण जर झालं असेल तर सांगा मला, मी त्या ठिकाणी या आमदारांना रस्ता करावा आणि पुढच्या आमदारांना पुन्हा त्याची तरतूद करावी. इतके त्या ठिकाणी काम बोगस होत आहे, आपण निमूटपणे त्याकडे बघतोय. अरे ज्या धर्मरक्षक म्हणून ज्या अहिल्या मातेने काम केले ना, तुम्ही बघितलंय कधी त्या कामाची रचना कशी? आज सुद्धा जेसीबीला लवकर हलत नाही, इतकं मजबूत काम करणाऱ्या स्थापत्य शास्त्राचा उत्कृष्ट नमुना या भूतलावर अहिल्या मातेनं दिलाय आपल्याला. त्या अहिल्या मातेच्या उत्तर महाराष्ट्राची राजधानी म्हणून चांदवडचा गौरव आहे, तिथं हे घडतंय, याचं मला सगळ्यात जास्त शल्य वाटतंय. आणि म्हणतायत लपून काम करतोय. का लपून राहतो? आयुष्य असं निघून चाललं, आयुष्यभर लपून राहणार आहेस काय? कुणाला घाबरतोय? कुणाला घाबरतो? कुणाला आहे तू? स्वतःला, स्वतःला घाबरा, ऐरवी दुसऱ्या कोणाला. स्वतःला का घाबरायचं? चूक नाही करणार मी, उभा आहे. आणि स्वतःला जो घाबरतो ना तोच खऱ्या अर्थानं राष्ट्राच्या निर्मितीसाठी काम करू शकतो. आम्ही स्वतःला घाबरतो, इतर ऐरवी कोणाला घाबरत नाही. स्वतःला घाबरतो आणि आमच्या असलेल्या डोळ्यात आणि वाणीत त्यामुळे धार आहे. आम्ही चूक नाही करत, आम्ही चूक करणार नाही, चूकच करत नाही तर आमच्या हातून गुन्हाच घडणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो.
या सगळ्या प्रवासा
गणेश भाऊ आगे बढ़ो, गणेश भाऊ आगे बढ़ो.
इकडे बा माझ्याकडे आता.
येऊन येऊन येणार कोण?